रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नागरिकांमध्ये शारीरिक तंदुरुस्तीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी कर्जत खोपोली रस्त्यावर रविवारी सायकलिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. फिटनेस की डोस, अर्धा घंटा रोज या घोषवाक्याखाली आयोजित या 10 किलोमीटरच्या सायकलिंग स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी 8 वाजता नांगुर्ले ते अंजरुण या 10 किलोमीटरच्या मार्गावर सुरू झालेल्या या स्पर्धेत पोलीस अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, विद्यार्थी आणि स्थानिक सायकलपटूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश युवकांसह सर्वसामान्य नागरिकांना दररोज थोडा वेळ शारीरिक तंदुरुस्तीसाठी देण्याबाबत प्रोत्साहित करण्याचा होता. रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देताना सांगितले की, नागरिकांनी नियमित व्यायाम करून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी ही मोहीम राबवण्यात आली असल्याचे सांगून कर्जत खोपोली परिसराच्या नैसर्गिक सौंदर्याचे कौतुक केले. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, कर्जत पोलीस निरीक्षक संदीप भोसले, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक विशाल हिरे, रसायनी पोलीस निरीक्षक बांगर, पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्यासह कर्जत, खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कर्जत खालापूर भागात अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदाच आयोजित करण्यात आल्याने स्थानिक नागरिकांमध्येही मोठा उत्साह आणि आनंदाचे वातावरण होते. नागरिकांनी मोठ्या संख्येने यात भाग घेऊन या उपक्रमाचे स्वागत केले.